सेवानिवृत्ती हा स्वल्पविराम आहे. गोवेकरांनी सामाजिक कार्यात सक्रिय व्हावे असं आवाहन केंद्रीय सहकार व नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी केलंय. राष्ट्रपती पदकाने सन्मानित सहाय्यक पोलीस आयुक्त सतीश गोवेकर शुक्रवारी सेवानिवृत्त झाले. गोवेकर यांच्या सेवापूर्तीनिमित्ताने पुणेकरांच्या वतीनं केंद्रीय सहकार व नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते भव्य नागरी सपत्नीक सत्कार करण्यात आला. DP रस्त्यावरील घरकुल लॉन्समध्ये झालेल्या या समारंभात सौ शर्मिला गोवेकर, राज्याचे माहिती आयुक्त मकरंद रानडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष दीपक मानकर, भारतीय जनता पक्षाचे शहराध्यक्ष धीरज घाटे, काँग्रेसचे शहराध्यक्ष अरविंद शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे शहरप्रमुख संजय मोरे, गजानन थरकुडे, शिवसेनेचे शहरप्रमुख अजय भोसले, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे ॲडव्होकेट मंदार जोशी, परशुराम वाडेकर, सतीश गोवेकर, सेवापूर्ती गौरव समितीचे समन्वयक बाळासाहेब दाभेकर, अंकुश काकडे, दत्ता सागरे, प्रमोद घाडगे, अजित दरेकर, बाळासाहेब बोडके, ॲडव्होकेट मंदार जोशी, संदीप खर्डेकर, बापूसाहेब भोसले, निरंजन दाभेकर, राजेश यनपुरे, संजय उभे, धनंजय वाडकर, गणेश मंडळाच्या वतीने महेश सूर्यवंशी, ढोलताशा महासंघाचे पराग ठाकूर आदी उपस्थित होते. मुरलीधर मोहोळ म्हणाले, शहराची सामाजिक व राजकीय सर्वपक्षीय पिढी गोवेकर यांच्या सत्काराला एकत्रित आली हा सुखावह योगायोग आहे. कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी म्हणून आपली कायम ओळख राहिली. राज्यातील विविध शहरात सेवा देताना आपण आपल्या कार्याचा ठसा उमटवला. राजकारणी आणि पोलिसांबद्दल फारसे चांगले बोलले जात नाही, पण आपण त्याला अपवाद आहात. या कार्याचा गौरव म्हणून आपल्याला 2 वेळा राष्ट्रपती पदक मिळाले. पुणेकर फार कोणाचे कौतुक करत नाहीत, पण सगळे मिळून आपला सत्कार करतात, याचा अर्थ चांगल्या गोष्टीला दिलेली दाद आहे, असंही ते म्हणाले. मकरंद रानडे म्हणाले, गोवेकर आणि माझी पोलीस कारकीर्द सोबतच सुरू झाली. PSI ते ACP हा त्यांचा प्रवास सेवेतील सचोटी, प्रामाणिकता आणि गुणवत्ता अशी ओळख असलेला आहे. पोलीस दलातील या 36 वर्षाच्या प्रदीर्घ सेवेत चांगले अधिकारी, जीवाभावाचे सहकारी भेटले. कर्तव्यावर असलेल्या सर्वच ठिकाणी नागरिकांचे सहकार्य, प्रेम लाभले. पुण्यात सर्वाधिक काळ सेवा बजावता आली. पुण्याने मला जितके प्रेम दिले तितकेच कोणीच दिले नाही. पुणेकरांच्या प्रेमाने आणि आजच्या नागरी सत्काराने मी भारावून गेल्याचं यावेळी बोलताना सतीश गोवेकर यांनी सांगितलं. दीपक मानकर यांनी स्वागतपर प्रास्ताविकात नागरी सत्कार करण्यामागची भावना व्यक्त केली.
भारत सरकारने सुद्धा निवृत्तीच्या जवळ आल्यानंतर तुमचा सन्मान केला की इतक्या वर्षाची सेवा आपण चांगली केलीत म्हणून की काय आपल्याला या सेवेचं कौतुक भारत सरकारनं सुद्धा केलं.
खरं तर पुणेकर आपण फार कुणाचं कौतुक करत नाही अशी एक आख्यायिका आहे. पुणेकर फार कुणाबद्दल चांगलं बोलत नाहीत असंही म्हणलं जातं. पण जेव्हा इतके सगळे मंडळी एकत्र येऊन साहेब तुमच्यासाठी जमतात, याचा अर्थ लक्षात घ्या, पुण्याचं ते काही जे बोललं जातं ते काही पुण्याबद्दलचं खरं नाही. आम्ही सगळी माणसं चांगल्या माणसाबद्दल, चांगल्या कामाबद्दल, चांगल्या व्यक्तीबद्दल चांगलं बोलतो, चांगलं वागतो, त्यांचा सन्मान पण करतो. आणि मला असं वाटतं की पुण्यामध्ये असे फार दुर्मिळ क्वचित असे प्रसंग येतात की त्यामध्ये अशा प्रकारचा, अशा स्वरूपाचा कार्यक्रम होतो. साहेब, आपली पोलीस दलातली शासकीय सेवा संपली, जरी त्याला आपण निवृत्त झाला तर असा जरी शब्द असला तर या शहरामध्ये खूप वर्ष आपण काम केलंय, त्यामुळे या सेवेचा शेवट म्हणजे आम्ही फुलस्टॉप नाही समजा, आम्ही त्याला स्वल्पविराम समजतो. पुढच्या काळात या शहरातल्या या सामाजिक जीवनामध्ये, या सामाजिक व्यवस्थेमध्ये आपल्यासारख्या व्यक्तीची निश्चितपणे समाजाला गरज आहे. आणि आम्ही आपल्याला तसं आवाहनही करू की पुढच्या काळामध्ये या शहरातल्या सामाजिक व्यवस्थेमध्ये सुद्धा आपण सक्रिय राहावं, आपण काम करावं. पुढच्या सगळ्या आपल्या काळामध्ये आपलं आरोग्य उत्तम राहावं. आपण जशी पोलीस दलामध्ये राहून समाजाची सेवा केली तशी सेवा पुढच्या काळामध्ये या शहरामध्ये आपल्या हातून घडो अशी शुभेच्छाही आपल्याला मी व्यक्त करतो.
मी खरोखर आभार व्यक्त करण्यापेक्षा त्याच्या ऋणामध्ये राहणंच योग्य राहील असं मला वाटते. आणि चांगले अधिकारी घडवण्यासाठी या ठिकाणी पुणेकर सततच चोखंदळ असतात, चोखंदळपणानेच काम बघत असतात, कोण काय करते कोण काय नाही करत. आणि पुण्यामध्ये जो साधारण 20 वर्ष मी जवळजवळ जाऊन येऊन जाऊन येऊन असं काम करत असतो, पण पुण्यानं मला जितकं प्रेम दिलं तितकं प्रेम मला कुठं मिळालं नाही. आणि पुणेकरांच्या याबद्दल मी ऋणी राहणारच आहे. आता कुठल्या राजकीय पक्षाच्या बऱ्याच लोकांनी मला सांगितलं, पण राजकीय क्षेत्रामध्ये काम करायचा मला इंटरेस्ट नाही, पण सामाजिक क्षेत्रामध्ये जे काय आपल्याला काम करायचं आहे त्या कामामध्ये मी निश्चित सहभागी होईल. आणि पुणेकरांनी जरा जे मला हे प्रेम दिलेलं आहे त्याचं उतराई होण्यासाठी जे जे काय करणं आवश्यक आहे ते नक्की करेल.